कुंजवनाचा सुद्धा गाठो. अरे मित्र सुदामा,
अरे बोला पदामा.
मी पदामा आहे का?
अरे माझं नाव काय सुदाम आहे का?
तुझं नाव काय?
आई वडिलांना सुंदर नाव ठेवलं, प्रेमाचं बाळ बेबड.
कुठलं नाव ठेवले? माझं प्रेमाचं बाळ बेबड.
काय म्हणा संडाचं डबड.
संडाचं डबड, संडाचं डबड आहे का?
अहो जाव्या नावाचे बदल झाले, ज्याप्रमाणे सालाचे बदल, महिन्याचे बदल, तारखेचे बदल, दिवसाचे बदल, त्याप्रमाणे माझ्या नावाचे बदल झाले.
नावाचे बदल. हा, ज्याप्रमाणे सालाचे बदल, महिन्याचे बदल, तारखेचे बदल, त्याप्रमाणे नावाचे बदल.
हा, नावाचे बदल दोन अक्षरी फक्त नार्या म्हणायचं, नार्या बस.
काय नाही नार्या बेटा नार्या,
काय म्हणा मागली बायकोना पोर्या.
मागची बायकोच्या पोऱ्या, मागची बायकोच्या पोऱ्या का?
जाऊ दे, माझं नाव सुद्धा मी का आठवण केली?
सुदामा दोन्ही सीधा मार्ग सोडला आणि आड मार्गाने निघाल्या.
हो हा, शाबास.
माझ्या सोबत कोण जेवण असेल?
कुंजवन किती लांब आहे?
जास्त नाही रे बेटा, सत्तर किंवा ऐंशी किलोमीटर.
हा बाबा बाबा बाबा, सत्तर ते ऐंशी किलोमीटर काही कमी झाला का?
काय
तुम्ही एक काम करायचं, उभे राहा, आम्ही घरी जातो, पळत पळत न्याहारी बांधून आणतो.
अरे तसं नाही, आपण देव आहे इथं तू सकाळी नांदगाव तालुक्यात निघू.
हा हा हा, बरोबर आहे.
कुठं?
नांदगाव
नांदगाव तालुक्यात जाऊ. चल या. याला म्हणावे कुंजवन.
कुंजवन आप्पा बठे आगन खडी वाज बी येत नाही का?
मग याला म्हणावे कुंजवन.
कुंजवन नाही भाऊ, मसनभूमी.
हा, याला म्हणावे कुंजवन.
याला म्हणा कुंजवन.
काय कुंजवनाची शोभा,
काय त्या कुंजवनाची शोभा, जसं काय उंदराचे भावबन, उंदराचे भावबन हा इंद्र भावना येतील.
जसं काय इंद्र भावना. काय बोलला? इंद्र भावना. याच मार्गाने गाऊन येतील. आली गाऊन झाली का?
दाबली दाबली देवाला पावली, सर्व घरी घेऊन जाऊ.
आली गाऊन झाली का? मेली तर आणि वाचली तर नको रे भाऊ, करण्यास बऱ्या करण्यास बऱ्या दिसणार त्याला लागू नको.
भानगड बदल बऱ्या इकडे. हा आली आली, मला संडास आली, गवळण आली.
आली आली काय आली? अरे गवळण आली. फार शातली फार लबाड, सगळ्या गवळींना पुढे काढून देते आणि एकटी माग राहते.
लय हुशार, मागे राहते, काय करते काय तिलाच माहिती.
आता तिलाच माहिती. याच मार्गाने येतील.
हा हा हो आली.
आली तिला म्हणा तुझ्याकडे माल काय? फटक्या देवाचं नाव घेऊन तुझा मार्ग मोकळा कर म्हणा.
हा हा, आता मग म्हणजे लागत नाही त्याला पब्लिकला.
आमच्याकडे बी टायमिंग या बाई, फटक्या देवाचं नाव घ्या, तुमचा मार्ग मोकळा करा.
हा, तुम्ही बसा, आम्ही देवाचं नाव घेऊ.